Solapur ते अक्कलकोट जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील गांधीनगर चौकात नागरिकांना रस्ता पार करण्यासाठी कोणतीही सुरक्षित सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे अनेक महिला आणि वृद्धांना जीव धोक्यात घालून डिवायडर ओलांडून रस्ता पार करावा लागत आहे. या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी सिग्नल नाही, फूट ओव्हर ब्रिज नाही आणि झेब्रा क्रॉसिंगचीही सुविधा नाही. या महामार्गावरून दररोज 60 ते 70 किमी प्रतितास वेगाने जाणारी ओव्हरलोड वाहने धावत असल्याने अपघाताची शक्यता सतत निर्माण होते. याच ठिकाणी मागील काही महिन्यात अनेक नागरिकांना आपले प्राण गमावे लागले आहेत. तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गांधीनगर परिसरातील अनेक सामाजिक संघटनांनी, स्थानिक रहिवाशांनी वेळोवेळी प्रशासनाकडे पर्यायी रस्ता, सुरक्षित क्रॉसिंग किंवा फूट ओव्हर ब्रिज यासाठी मागणी केली होती. मात्र अद्यापर्यंत कोणतीही कारवाई न झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. गांधीनगर चौक हा वाहतूक आणि लोकवस्तीत वसलेला प्रमुख चौक आहे. येथे नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना होणे अत्यावश्यक आहे. प्रशासनाने त्वरित गांधीनगर चौकातील वाहतूक सुरक्षेची दखल घ्यावी आणि पादचाऱ्यांसाठी सुरक्षित पर्याय उपलब्ध करून द्यावेत, अशी जोरदार मागणी स्थानिकातून होत आहे.